ओ काका, आमच्या इथं पण पुण्यातली आळेफाट्यातली ओली सुकी भेळ भेटती नेरूळ मध्ये, नवी मुंबई मध्ये. मम्मी, दाखव का त्यांना भेळ करून आपली.
चला बनवते ओली आणि सुकी भेळ. हा टाकला मुरमुरा, ही आहे शेव, ही पापडी, ही तिखट शेव आहे आणि हा तिखट चिवडा आहे. ही झाली सुकी भेळ. चला आता याला ओली बनवूया. हा टाकला कांदा, हे लिंबू, याच्यावरती पेळा, याच्यात कोथिंबीर टाकली, ह्या आहेत मिरच्या आणि याच्यात मिसळचा जो रस्सा असतो त्यात मटकी टाकते. ही आपली शेतातली गावरान मटकी, ही तरी, ही टाकली कोथिंबीर. ही आपली पुणेरी मटकी भेळ आळेफाटीची तयार आहे, या खायला.
पूर्ण ॲड्रेस खाली दिलेलाच आहे, येऊ शकता. सकाळी 7-8 वाजेपासून तर रात्री उशीरपर्यंत चालू असतं, कधी पण या. लिंबू हाताने खाण्याची मजा येते, चमच्यामध्ये नाही. आणि एका भेळमध्ये एका माणसाचं भागून जातं एवढी क्वांटिटीमध्ये ही भेळ येते. ट्राय करूया. सुपर.